नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ महाराष्ट्रातील समाजसुधारक. महाराष्ट्रातील समाजसुधारक यामध्ये आज आपण पाहणार आहोत लहुजी साळवे यांच्याविषयी अतिशय सखोल माहिती. आयोगाने या समाजसुधारकांवर भरपूर असे प्रश्न विचारलेले आहेत, त्यामध्ये लहुजी साळवे हे अतिशय महत्त्वाचं नाव आहे. लहुजी साळवे हे शस्त्रास्त्र विद्येचे प्रशिक्षक होते. शस्त्रास्त्र विद्येचे ते प्रशिक्षक होते आणि त्यांनी अनेक अशा क्रांतिकारकांना ही विद्या त्यांनी शिकवली होती, ज्यामध्ये दांडपट्टा खेळणे, काठी खेळणे, भालाफेक, तलवारबाजी अशा अनेक त्यांनी ह्या शस्त्रास्त्र विद्या त्यांनी त्यावेळी त्या क्रांतिकारकांना शिकवलेल्या आहेत. तर लहुजी साळवे या क्रांतिकारकांबद्दल, या समाजसुधारकांबद्दल आज आपण जास्तीची माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, त्यांचे संपूर्ण नाव होते लहुजी राघोजी साळवे. त्यांचे संपूर्ण नाव होते लहुजी राघोजी साळवे आणि त्यांच्या आईचे नाव होते विठाबाई. त्यांच्या आईचे नाव विठाबाई होते. त्यांच्या वडिलांचं नाव राघोजी लहुजी साळवे असे होते आणि त्यांच्या आजोबांचे नाव हे लहुजी साळवे होते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की त्यांचंही नाव लहुजी साळवे आणि त्यांच्या आजोबांचंही नाव लहुजी साळवे असं कसं? तर मित्रांनो, त्यावेळी आजोबा जर वारले तर त्याच्या नातवाला ते नाव दिलं जायचं आणि त्यामुळेच लहुजी साळवे यांनासुद्धा त्यांच्या आजोबांचं नाव दिलं होतं, म्हणून ते लहुजी साळवे म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. मित्रांनो, लहुजी साळवे हे छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये होते आणि त्यांना त्यावेळी राऊत ही पदवी मिळाली होती. त्यांना राऊत ही पदवी मिळाली होती. आणि दुसरी आपल्या आयोगाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांचे वडील राघोजी लहुजी साळवे होते. त्यांची समाधी मांगीर बाबा मंदिर जे पुणे मुंबई हायवेवर आहे ती त्यांचं समाधीस्थळ आहे, हे आपल्याला आयोग या ठिकाणी विचारू शकतो. हे तुम्ही याला VIP note करून ठेवा, ठीक आहे. हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. <clears throat> तर लागलीच आपण काय पाहू, त्यांची समोरची माहिती पाहून घेऊ. त्यांनी व्यायामशाळेची स्थापना केली होती. व्यायामशाळेची स्थापना केली होती, ठीक आहे. व्यायामशाळा ज्याला ते त्यावेळी काय म्हणलं जायचं, तालीम म्हटलं जायचं. ती त्यांनी कधी सुरू केली होती? ती सुरू केली होती 1822 मध्ये.
त्या तालमीमध्ये येणारे कोण कोण विद्यार्थी होते? विद्यार्थी म्हणण्यापेक्षा त्यावेळचे हे सर्व क्रांतिकारक होते. त्यामध्ये प्रामुख्याने महात्मा फुले आहेत, लोकमान्य टिळक आहेत, वासुदेव बळवंत फडके आहेत, त्यानंतर आगरकर आहेत, चाफेकर बंधू आहेत, सदाशिवराव आहेत, सदाशिवराव गोवंडे आणि त्यानंतर क्रांतीवीर नाना छत्रे व उमाजी नाईक. पहा, ही सर्व जी व्यक्ती आहेत ही सर्व व्यक्ती कशी आहेत? अत्यंत कडाडून ज्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं असे हे सर्व व्यक्ती आहेत. आणि या व्यक्तींना प्रशिक्षण कोण दिलं होतं तर ते दिलं होतं लहुजी साळवे. यावरून आपल्याला लहुजी साळवे हे किती मुत्सद्दी आणि किती हुशार व तरबेज होते यामधून आपण पाहू शकतो. ज्यांच्या तालमीमधून बाहेर पडलेले क्रांतिकारक इतके चांगल्या प्रतीचे होते, तर यावरून सांगू शकतो आपण की लहुजी साळवेसुद्धा किती जबरदस्त व्यक्तिमत्व होते. ठीक आहे. यामध्ये त्यांनी व्यायामशाळा जी काढली होती <clears throat> त्या <clears throat> माफ करा, जरा खोकल्याचे दिवस आहेत, खूप सर्दी आणि खोकला झालेला आहे, तरीही व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो मी. तुमचं फक्त सहकार्य असू द्या, एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू आपण, त्यांनी पुण्यातील गंजपेठ येथे 1822 मध्ये काय केला होता, ही तालीम सुरू केली होती. ठीक आहे. आणि हे देशातील पहिलेच युद्धकला कौशल्य प्रशिक्षण केंद्र होते. हे देशामधील पहिले प्रशिक्षण केंद्र होते ज्यामध्ये युद्धकला शिकवल्या जायच्या. या केंद्रात सर्वच समाजातील युवक तालीम घेण्यासाठी येत असत. या केंद्रामध्ये सर्वच समाजातील तरुण प्रशिक्षण घेण्यासाठी येत असत. ज्यामध्ये आताच आपण पाहिलं की महात्मा फुले, लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, आगरकर, चाफेकर बंधू, सदाशिवराव गोवंडे, क्रांतीवीर नाना छत्रे व उमाजी नाईक हे सर्व त्यांचे चेले होते. त्या ठिकाणी त्यांनी त्यांना प्रशिक्षण दिलेलं होतं. शिवाय शस्त्रास्त्रांच्या गुप्त प्रशिक्षणासाठी गुलटेकडी परिसरातील निर्जन दाट झाडीमध्ये जागा निवडली होती. महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे गोवंडे, परांजपे हे मित्र व वासुदेव बळवंत फडके, आप्पासाहेब भांडारकर, विठोबा गुठाळ आदींना मल्लविद्येबरोबरच शस्त्रास्त्रे चालवण्याचे प्रशिक्षण लहुजींनी दिले होते. सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर आणि पुणे या प्रांतांची तत्कालीन बंडखोर व दरोडेखोर मांग, रामोशी, भटके विमुक्त यांना लहुजींनी एकत्र करून या बेडर माणसांच्या मनात स्वातंत्र्याचे बीज रुजवण्याचे प्रयत्न केले.
लहुजींचा उल्लेख आद्य क्रांतिकारक व क्रांतिकारकांचे गुरु असा केला जातो. बघा, हे सर्व क्रांतिकारक आहेत आणि या क्रांतिकारकांचे ते गुरु होते, म्हणून त्यांचा आद्य क्रांतिकारक असा उल्लेख केला जातो. त्यासहच क्रांतिकारकांचे गुरु असाही त्यांचा या ठिकाणी उल्लेख केला जातो. इतकं धाडशी आणि इतकं मुत्सद्दी व्यक्तिमत्व लहुजी साळवे हे होते. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण MPSCच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचं हे अनन्यसाधारण महत्त्व या ठिकाणी आरेखित करू शकतो, रेखित करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, यानंतर त्यांनी महात्मा फुले यांच्या कार्याला सुद्धा काय केलेली आहे, मदत केलेली आहे. ती कशी, तर लहुजींनी महात्मा फुले यांच्या दलितोद्धार सर्वतोपरी सहकार्य केले. फुले यांनी मुलींसाठी शाळा काढली, बरोबर आहे. यांनी 1848मध्ये एक मुलींसाठी पहिली शाळा काढली होती पुण्यामध्ये. आणि <clears throat> Lahuji व रानबा, रानबा म्हणजे कोण, तर जे रानोजी महार होते, यांनी एकत्र येऊन महात्मा फुलेंच्या शिक्षण प्रसाराच्या कार्यामध्ये काय केलेली आहे, मदत केलेली आहे. दोघांनी अनेक मुलींना त्यांच्या शाळेत दाखल केले. लहुजींनी स्वतःच्या मुक्ता या पुतणीस या शाळेत पाठविले होते. मुक्ताने लहुजी आणि फुले दाम्पत्याच्या प्रभावातून तत्कालीन दलितांच्या दुःखस्थितीचे वर्णन करणारा निबंध लिहिला होता. तो ज्ञानोदय नियतकालिकात प्रसिद्धही झाला होता आणि ते झाला होता 1855मध्ये मित्रांनो. तो पुढे नावी जोशीकृत पुणे वर्णन पुरवणी अंक 2 यात छापण्यात आला होता. फुले यांच्या शैक्षणिक कार्यास लहुजींनी भक्कमपणे मदत केली. फुले यांच्या मिरवणुकीत, सभेत वा कार्यक्रमात लहुजी आपल्या तालीमबाज शिष्यांसह हजेरी लावीत. सावित्रीबाई फुलेंचे शिक्षिका होणे सनातनी ब्राह्मणांना मान्य नव्हते, तेव्हा सावित्रीबाईंना त्रास देत, तेव्हा त्यांना संरक्षण देण्याचे काम लहुजींच्या आखाड्यातील 4-6 मातंग करीत असत. सावित्रीबाई लहुजींना बाबा अशी हाक मारीत असत. 16 नोव्हेंबर 1852 रोजी मिस्टर कॅन्डी यांच्या हस्ते महात्मा फुले यांचा सत्कार झाला, तेव्हा लहुजी तेथे उपस्थित होते. पहा, 16 नोव्हेंबरला 1852ला काय झालेलं आहे, मिस्टर कॅन्डी यांच्या हस्ते महात्मा फुलेंचा सत्कार झाला होता, तेव्हा लहुजी तेथे उपस्थित होते. महात्मा फुले त्यांना गुरु मानत, त्यांच्या साहित्यात ते लहुजींना आवर्जून उल्लेख करत. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या ठिकाणी महात्मा फुलेंना त्यांनी कशा प्रकारे मदत केली हे या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी असं सांगता येते आपल्याला की यांचा जो कार्यकाळ आहे, लहुजी साळवे यांचा जो कार्यकाळ आहे तो कार्यकाळ आहे मित्रांनो 1794. किती आहे? 1794 ते 1881 या कार्यकाळामध्ये त्यांच्यासोबत कोण कोण होऊन गेलेले आहेत, तर त्यांच्यासोबत होऊन गेलेले आहेत एवढे क्रांतिकारक. म्हणजे परीक्षेमध्ये आजकाल आयोग प्रश्न कसे विचारतो, हे कोण होते ते कोण होते असा प्रश्न विचारत नाही, तर त्यांचा एकमेकांचा संबंध कसा होता, कोण कोणाच्या कार्यकाळामध्ये होतं, कोण कोणाच्या कार्यकाळामध्ये नव्हतं, हे या आपल्या उमेदवारांना कशा प्रकारे माहीत आहे, या गोष्टींचा लेखाजोखा त्या परीक्षेच्या दृष्टिकोनामध्ये प्रश्नाच्या मार्फत घेतला जातो. मग तेव्हा आपल्याला या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी समजल्या पाहिजे की तिथं जे तीन ऑप्शन दिलेत त्या तीन ऑप्शन म्हणजे तीन वाक्य ते वाचायचे आहेत आणि खालचा प्रश्न तेव्हा आपल्याला सोडवायचा आहे. त्यावेळी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून आपण क्रांतिकारकांचा अभ्यास करत असताना अतिशय आपल्याला या ठिकाणी डीप माहिती घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. यानंतर आपण पाहू 1857च्या उठावात त्यांचं योगदान. 1857चा जो उठाव झाला होता त्या उठावामध्ये लहुजींच्या तालमीत तयार झालेले अनेक क्रांतीवीर सामील झाले होते. लहुजींनी आपल्या शिष्यांना उत्तर भारतात कानपूर, मेरठ, ग्वाल्हेर या अशा ठिकाणी पाठवले होते. तात्या टोपे हे देखील लहुजींच्या कार्यामुळे प्रेरित होते. बघा, जे तात्या टोपे होते, तात्या टोपे हे सुद्धा त्यांच्या कार्याला प्रेरित झालेले होते. त्यावेळी 1857च्या उठावाच्या वेळी त्यांनी उत्तरेत पाठवले होते. म्हणजे उत्तरेत म्हणजे महाराष्ट्राच्या वरच्या भागात, म्हणजे मेरठ, ग्वाल्हेर, कानपूर म्हणजे दिल्लीच्या आसपास सर्व त्यांनी काय केले होते, आपले तालमीमधले शिष्य पाठवले होते. या उठावात लहुजींनी पाठवलेले अनेक जण मारले गेले. ब्रिटिशांनी पकडल्या गेलेल्यांना फाशी वा जन्मठेप अशा कठोर शिक्षा दिल्या. 1857च्या उठावामध्ये अनेक क्रांतिकारकांना आणि त्यांच्या शिष्यांना त्या ठिकाणी फाशी देण्यात आली, काही जणांना ठार मारण्यात आलं. ह्या गोष्टी घडल्या. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर लहुजी साळवे यांनी संपूर्ण देशाच्या हितासह अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. आणि आपल्या MPSC अभ्यासक्रमाच्या मार्फतसुद्धा कंबाईनला लहुजी साळवे या क्रांतिकारकांवर खूप असे प्रश्न विचारले जातात. तेव्हा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बस लहुजी साळवे यांच्याविषयी एवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला अधिक काही माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि यानंतर आणखी असे आपल्याला बरेचसे व्हिडिओ घेऊन यायचे आहेत महाराष्ट्रातील समाजसुधारकावर, तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा आपण तुम्हाला नमस्कार करतो.